नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत जे 2000 शेतकरी बांधवांना दिले जातात मित्रांनो, त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, ऑफिशियल सांगण्यात आलेला आहे मित्रांनो, 16वा हप्ता केव्हा पडणार आहे, तारीख हे डिक्लेअर करण्यात आलेली आहे मित्रांनो, आणि ती तारीख कोणती आहे हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून वेळ न घालवता मित्रांनो ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन आपण पाहूयात ऑफिशियल तारीख कोणती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ती तारीख पाहण्यासाठी सिम्पली तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्यानंतर थोडंसं झूम करतो मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता. इथे आल्याच्यानंतर इथे तुम्हाला मित्रांनो PM किसान टाकायचं आहे. त्यानंतर पहिलीच लिंक येणार आहे, या लिंकवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही डायरेक्टली ऑफिशियल वेबसाईटवरती येणार आहात PM किसान सन्मान निधी योजनेच्या. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, मी थोडंसं झूम करतोय समजण्यासाठी, तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, झूम केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, इथे क्लिअर कट सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, Prime Minister will released the PM Kisan स्कीमचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024ला रिलीज करण्यात येणार आहे असं ऑफिशियल वेबसाईटवरती सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, हा एक व्हिडिओ होता जो की आपण PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो 16वा हप्ता भेटणार आहे त्याची तारीख आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे.